Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला घरच्या घरी कसं उसाचा रस करायचा ते शिकवणार आहे. ही एक अनोखी पद्धत आहे. तर चला आपण आता रेसिपी सुरू करूयात. इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि ते असा गूळ घेतलेला आहे. एक थोडासा वाटीभर आहे हा गूळ. तुम्हाला जे जितकं करायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही अंदाजे गूळ घेऊ शकता. त्याच्यानंतर मी एक पाच सहा पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ज्याने थंडक आपल्याला मिळेल. आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळणार आहे. मस्त टेस्ट येते यानी. आणि याच्यामध्ये आपल्याला आता आईस क्यूब्स घालायचे आहेत. आता याच्यामध्ये मी आईस क्यूब हे सात आठ घातलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता मिक्सरला तयार झालेला आहे हा उसाचा रस. हे पाहता मी सर्व करते. थंडगार उसाचा रस घरच्या घरी तयार. अगदी मस्त रेसिपी आणि मी स्वतः करून पिऊन पाहिलेली आहे, मगच तुम्हाला मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की ही करून पहा रेसिपी. जरी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.